आणि या रुलिंगचं पालन करणं आता या हक्कभंग समितीच्या समोर जाईल, त्याच्यानंतर त्या हक्कभंग समितीच्या समोर प्रोसिजरप्रमाणे होईल. परंतु आपण रुलिंग देताना, सविस्तर रुलिंग देताना की आपण अतिशय व्यवस्थित सगळ्या गोष्टींचा अहवाल समोर ठेवून आपण रुलिंग दिलं. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आपण या रुलिंगमध्ये सांगितला तो कौल आणि शकधर. कौल आणि शकधर हे कधी वापरलं जातं? ज्या वेळेला नियमांची गल्लत होते, कुठला नियम वापरायचा, आणि ज्या वेळेला सभागृहाच्या समोर असा प्रश्न येतो की नियम आहे की नाही, सगळे नियम पाळले पाहिजेत की नाही, मग आपण अशा वेळेला प्रथा परंपरा काय आहेत, अशा वेळेला प्रथा परंपरांनी आपल्याला काय सांगितलंय, याच्यासाठी कौल आणि शकधरचा आपण आधार घेतो. आम्ही देखील कौल आणि शकधर सतत वाचत असतो की काय प्रथा परंपरा आहेत. परंतु दोन दिवसापूर्वी हे सभागृह चालू होण्याच्या पूर्वी मी एक इंटरव्ह्यू बघितला माननीय सभापतींचा, आणि त्याच्यामध्ये माननीय सभापतींनी असं सांगितलं की विरोधी पक्षनेत्याची निवड आणखीन त्याला जो संदर्भ लागला की स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच्या ज्या काय पद्धती आहेत किंवा परंपरा आहेत ह्या काय पाळल्याच पाहिजेत असं काही नाहीये, त्या बदलल्या पण पाहिजेत. मग जर असं सभापतींचं म्हणणं असेल की स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच्या परंपरा प्रथा जर पाळायच्या की नाही पाळायच्या, तर मग ते कौल आणि शकधर काय करायचं आपल्याला? कौल आणि शकधर आहे कशासाठी? कौल आणि शकधर याच्यासाठीच आहे की ज्या वेळेला सभागृहाचे नियम ज्या वेळेला आपल्याला अडचणीत आणतात त्यावेळेला, आता जसं विरोधी पक्षनेता पद द्यायचं की नाही हे जसं सभापतींच्या अखत्यारीत आहे, त्याच्यासाठी कुठल्याही संख्याबळाची आवश्यकता नाही, कुठल्याही नियमात तशी तरतूद नाही. नियमात तरतूद एकच आहे की सभापती ठरवतील कधी द्यायचं ते. या एका ओळीचा अर्थ काढून ते दिलं जात नाही, आम्ही सतत मागणी करतोय. पण त्याच्यासाठी स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच्या प्रथा परंपरा ज्या आहेत त्या बदलल्या पाहिजेत असं जर म्हणणं असेल तर मला याच्यामध्ये दोन व्हर्जन दिसतात की आपल्याला कौल शकधर पाळायचं आहे की कौल शकधर पाळायचं नाही. याच्या बाबतीत माननीय सभापतींनी या सभागृहाला समजवावं किंवा सांगावं की या सभागृहात कौल आणि शकधर मानलं जाणार आहे की कौल आणि शकधर मानलं जाणार नाही. धन्यवाद.
ठीक आहे. माननीय सभापतींच्या मतावर आता अजून जाहीर चर्चा होऊ शकत नाही. तुमच्या मनातलं शंका निरसन दूर करण्याच्या संदर्भात मी त्या पत्रकार परिषदेला होते आणि त्यांनी ओव्हरऑल सगळा संदर्भ घेऊन जे काही ते मांडलं होतं त्याच्या अर्थामध्ये सगळ्याच प्रथा परंपरा गुंडाळून ठेवायच्या किंवा सगळेच नियम तोडायचे असं नव्हतं. त्यांचं म्हणण्याचा अर्थ होता की अनेक बदल झालेले आहेत, मग ते बदल कालानुरूप झालेले आहेत, ते बदल जे आहेत ते काही वेळेला परिस्थितीनुसार म्हणजे जे योग्य अयोग्यतेच्या बद्दलचे झालेले आहेत आणि म्हणून त्याच्याबद्दलचा एक असा ठाम असा नियम किंवा कायदा नाही आहे असं त्यांचं म्हणण्याचा हेतू होता. परंतु कौल आणि शकधर मानायचे नाहीत अशा प्रकारचं कुठलंही वक्तव्य माननीय सभापतींनी केलेलं नाही, हे मी स्वतः तिथे उपस्थित होते म्हणून मी शंका सांगू शकते आणि त्यांच्याबद्दलचं स्पष्टीकरण मला जे योग्य वाटते ते मी करते आणि माननीय सभापती ऐकतायत तर तुमचं शंका निरसन पण नक्कीच होईल असं मला वाटतं.